तर नमस्कार मित्रांनो, लॅंडलाइफ डिस्कव्हरीमध्ये सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, जंगलात गेल्यानंतर सापापासून काही ठिकाणं अशी आहेत, तर ती ठिकाणं मी तुम्हाला वेगवेगळ्या पार्टमधून व्हिडिओमधून तुम्हाला दाखवून देणार आहे की ह्या ठिकाणापासून कसं सावध राहायचं आणि ह्या ठिकाणापासून सापापासून वाचण्यासाठी कसं जपून चालायचं. तर पहिलं ठिकाण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगतोय की ह्या ठिकाणापासून कसं जपून चालायचं आणि बाकीचे ठिकाणं मी तुम्हाला जे ठिकाणी साप असू शकतो अशा ठिकाणं पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन येईल. तर आता ह्या ठिकाणी असं ठिकाण आहे, या ठिकाणी मी साप बघितलेला आहे किती वेळा, एकदाच नव्हे तर 10 ते 15 वेळा ह्याच ठिकाणी मी साप बघितलेला आहे. तर म्हणून ह्या ठिकाणी चालताना कसं चालावे किंवा आपल्या पायात बूट असावेत आणि बूट नसेल, चप्पल नसेल तरी ह्या ठिकाणी कसं चालायचं किंवा बूट असेल तरी सावधानतेने कसं चालावं. अशा ठिकाणावरून जास्तीत जास्त नाग आणि फुरसे नावाचे साप जास्तीत जास्त अशा ठिकाणी आढळतात. तर चला बघूया आपण ह्या ठिकाणी कोणतं आहे ते ठिकाण. तर पहा मित्रांनो, ह्या ठिकाणी अशा फटी आहेत, ह्या ठिकाणी एक भेग आहे. ह्या ठिकाणी मी 2-3 वेळा नाग गेलेला बघितला आहे. ह्या ठिकाणी पसरलेला होता तापीला आणि ह्या ठिकाणी आतमध्ये घुसला, वरतून एकदा 2-3 वेळा वरतून आला आणि ह्या ठिकाणी घुसला आणि ह्या ठिकाणी ह्या झाडामध्येही भेगाड आहे दगडांचं. तर अशा ठिकाणी फुरसे नावाचे साप आढळून येतात. पण आपण चालताना कसं ह्या ठिकाणी सावधान राहायचं बघा. तर ह्या ठिकाणी बघा, आता खाली कपार आहे, हा एक दगड आहे, याच्या खाली अशा प्रकारचा भाग आहे बघा कपार. तर याच्या खाली फुरसे नावाचे साप हे दगडांच्या ढोलीमध्ये, दगडांच्या अशा सापटीमध्ये, दगडाखाली असं कोरड्या ठिकाणी जाऊन बसतात. जर पावसाळा जरी असला, उन्हाळा जरी असला तर ते अशा ह्या दगडाच्या खाली ह्या कपारच्या आतमध्ये ते राहणं पसंत करतात. तर आपण चालताना समजा आपण गेलो तर अशा ठिकाणी आपण पाय टाकू नये. अशा ठिकाणी आता ह्या ठिकाणी सापट आहे दगडाखाली, अशा सापटीखाली तो जर असेल तर त्याचं स्पीड एवढं जोरात असतं की तो ह्या ठिकाणी जर साप असला, ह्या ठिकाणी जर पाय पडला तर एवढ्या स्पीडमध्ये तो असा फटकन चावा घेतो, एकदम स्पीडमध्ये, स्प्रिंगसारखा. स्प्रिंग बघा, या असं माझा हात कसा करतो अशा पद्धतीनं तो चावा घेतो. त्यामुळं ह्या ठिकाणी आपला जर पाय पडला तर गपकन तिकून तो सपाक दिशी असा चावा घेऊ शकतो. तर अशा ठिकाणावरून चालताना दगडांच्या खालून पाय ह्या ठिकाणी टाकताना सावध राहायचं. तर आपण पाय टाकताना ह्या ठिकाणी वरती टाकायचे असे पाय आणि ह्या ठिकाणी सापटीवर, अशा सापटीवर पाय ठेवू नयेत किंवा या सापटीमध्ये पाय जाण्याचा पण धोका असतो आणि आतमध्ये साप असेल तर चावण्याचा धोका असतो, दंश होण्याचा धोका असतो. तर ह्या ठिकाणी सापटी आहेत बघा. तर अशा ठिकाणी सापट आहे, ह्या ठिकाणी दगड आहे, इकडून दगड आहे आणि आतमध्ये सापट आहे. तर अशा ठिकाणी आपण पाय टाकायचा नाही. जर आतमध्ये असेल तर फटकन एका स्प्रिंगसारखा, गोळीसारखा चावा घेत असतो. फुरशा नावाचे साप अतिशय वेगाने चावा घेतात. ह्या ठिकाणी धाव आहे बघा, ह्या ठिकाणी एक होल आहे. तर ह्या ठिकाणी उंदीर गेलेला असेल तर ह्या ठिकाणी तर उंदीर खाण्यासाठी हा साप आतमध्ये जाऊन बसलेला असावा किंवा उंदीर खाऊन झाला तर तो आतमध्ये असतो. तर ह्या ठिकाणी आपण काहीतरी हात घालायला गेलो, काहीतरी घ्यायला गेलो तर तो बाईट करण्याचा अतिशय धोका असतो. तर मी तुम्हाला लांबून दाखवतो, आतमध्ये मी डोकावलो नाही, खूप मोठं खोल धावा आहे आतमध्ये. तर ह्या ठिकाणी बाईट करण्याचा खूप धोका असतो. तर अशा ठिकाणी पाय टाकताना, हात घालताना कधीही सावधानता बाळगावी. हात टाकू नये, पाय टाकू नये. ह्या ठिकाणी बघा सापटे आहेत, खूप खोल सापट आहे या ठिकाणी. अशा ठिकाणावरून नेहमी पाय टाकताना सावध राहावे. अशा ठिकाणी पाय टाकू नये, जेणेकरून ह्या दगडा धोंड्यामधून साप असतात. तर अशा प्रकारे पुढील भागामध्ये मी तुम्हाला सापांपासून कसे वाचावे ह्या पुढच्या दोन भागामध्ये तुम्हाला दुसरे ठिकाण दाखवेल का कशा ठिकाणी साप असू शकतो. तर अशा ठिकाणी ह्या ठिकाणी सुद्धा एक ठिकाण आहे, ह्या ठिकाणी गवत आहे आणि त्या ठिकाणी एक दगडाची चीप आहे बघा. तर ह्या ठिकाणी साईडला गवत उगलेलं आहे. तर तुम्ही अशा ठिकाणी पाय टाकला तर ह्या ठिकाणी सुद्धा त्या गवतात पाय तुम्ही गवत साईडला करायला गेला तर तुम्ही काही सापडत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा त्याच्या खाली साप असून बाईट करण्याचा धोका असतो. तर कशी जागा आहे बघा ही, बघा त्या ठिकाणी कोरडी जागा आहे आणि सापट आहे आतमध्ये. तर ह्या ठिकाणी आतमध्ये तो लपून बसू शकतो आणि तो वेटोळ घालून बसतो. त्याच्या शेपटाकी, त्याचे जे शेपट असते शेपटक त्याचं डोकं असतं त्रिकोणी आणि वेगवान तो बाईट करत असतो स्प्रिंगसारखा काही सेकंदामध्ये. तर अशा चिपांपासून पाय देताना आणि हाताळताना गवत सावध राहावे. तर बघूया पुढच्या भागामध्ये कोणकोणत्या ठिकाणी साप आढळतात आणि त्याच्या ठिकाणी कसं सावध राहावे. तर चला मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नोटिफिकेशनला पण दाबा. भरपूर भारी भारी व्हिडिओ तुम्हाला मी घेऊन येणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहील मित्रांनो Landlife Discovery.